वाशिम नगर परिषद वार्ड क्रमांक तेरा ब मधून भाजपाच्या कल्याणी प्रवीण उचितकर यांची दमदार तयारी. वाशिम नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वार्ड क्रमांक तेरा ब मधून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार कल्याणी प्रवीण उचितकर यांनी जोरदार उमेदवारी दाखल केली आहे. आमचे प्रतिनिधी गजानन पवार यांनी घेतलेल्या छोट्याखानी मुलाखतीत त्यांनी वार्डातील प्रलंबित कामे पूर्ण करणे, स्वच्छता, पाणी पुरवठा आणि महिलांसाठी सुरक्षित वातावरण हे आपले प्राधान्य असल्याचे सांगितले. योग्यकर यांच्या प्रचाराला नागरिकांचा उल्लेखनीय प्रतिसाद मिळत असून वार्डात भाजपाची लाट जाणवत असल्याचे चित्र उमटून आले आहे. वार्ड क्रमांक तेरा मध्ये विकासाची कामे ठाम हमी देत कल्याणी उचितकर मैदानात, यांचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन पवार यांनी.
टी व्ही ट्वेंटी फोर जिल्हा प्रतिनिधी गजानन पवार पाटील आपल्यासोबत. वार्ड क्रमांक किती आपला वार्ड क्रमांक?
तेरा.
तेरा. तेराच्या कल्याणीताई प्रवीण उचितकर ह्या उमेदवार आपल्यासोबत आहेत. त्या वार्ड क्रमांक तेरासाठी ह्या काय काय करू शकतात त्या आपल्याला प्रतिक्रिया देतील टी व्ही ट्वेंटी फोरला. ताई, काय काय अपेक्षा आहेत तुमच्या या वार्डासाठी, काय काय करू शकसाल तुम्ही?
म्हणजे मी कल्याणी प्रवीण उचितकर, प्रभाग क्रमांक तेरा ब या नगरसेवक या पदासाठी इथले प्रभागमध्ये उभी आहे. तर मला ज्या समस्या आहे, कारण की मी इथेच राहते, तर मला खूप लोकांच्या समस्या माहीत आहे. स्ट्रीट लाईटची आहे, रस्त्याची आहे, दूषित पाण्याची आहे, कचऱ्याची आहे, जी कचरा गाडी येत नाही त्याची समस्या आहे. अशा सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेल शंभर टक्के.
महिलेच्या अडीअडचणी सोडवसाल तुम्ही?
नक्की, मी पण महिलाच आहे, नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेल.
चालेल.